तर या ठिकाणी आज मी माझ्या कॉलेजचा पहिल्या दिवसापासूनचा आतापर्यंतचा प्रवास सांगणार आहे. आणि तर पहिल्यांदा या कॉलेजमध्ये जेव्हा मला ॲडमिशन घ्यायचं होतं तेव्हा काहीच माहीत नव्हतं कोणता विषय घ्यावा काय नाही. आलो, सायन्स बघितलं, सायन्स म्हणले लय जण अरे लय अवघड आहे बाबा, घेऊ नको, लयच इंग्लिश असती. आणि पुन्हा आर्ट्स निवडावं म्हणलं तर आर्ट्सचे पोरं म्हणले अरे काय नाही बाबा, नुसती स्पर्धा परीक्षाच करावी लागते या, दुसरं काय टेन्शनच नाही बघ, एवढंच करावं लागते. मग आपलं म्हटलं आपला मधला पर्याय निवडावा, लय अवघड बी नग लय सोपं बी नग, कॉमर्स घेतलं बाबा. हां, कॉमर्स घेतलं. आता कॉमर्स घ्यायचं म्हणल्यास मला माहीत नव्हतं कोणता विषय निवडायचा काय नाही. आणि चिठ्ठी दिली ती एक, निवड बाबा म्हणले तुझे विषय कोणचे आहेत ती. घेतलं, टक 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 टिक मार्क केल्या, आला स्वर्ग माझं चांगलं म्हणावं नशीब का काय, कॉमर्स हे वर्ग भेटला, खतरनाक वर्ग असला. आणि दोस्त भेटले तसले जिगरी यार. काय दोस्ताला सांगितलं पहिल्या दिवशी, जेव्हा पहिलाच महिना होता माझा इथला कॉलेजमधला, माझे एक जणासोबत भांडणं झाले. दोस्ताला आद्याला म्हणलं, आद्या आपले भांडणं झाले, धोक्यानं मारले. आद्यानं टेन्शनच घेतलं नाही कुणाचं, ह्याच्यासोबत भांडणं झालं दुसऱ्यालाच मारून काढलं. असलं टेन्शन, असले खतरनाक दोस्त भेटले बघा. आणि दोस्त तर कधी त्याच्या आद्या म्हणा, अरुण म्हणा, रितेश म्हणा, नाही तुषार म्हणा, हा. आणि त्यातल्या त्यात सपोर्ट सिस्टीम म्हणजे रितेश डॉन, काय टेन्शनच नाही त्यांचं. हा, थोडंसं रुसलेत म्हणा आता, पण होते ठीक, होत असते दोस्तामध्ये. पुन्हा त्याच्यानंतर आता चालू करू आपला प्रवास. ही झाला आपला कॉमर्सचा विषय. आता आमच्या मॅडम, सासू मॅडम, तुम्हाला पहिला मान बरं का. जसं घरात सासूला पहिला मान असतंय, कॉलेजमध्ये अध्यक्षाला प्रिन्सिपलला मान असतंय, तसं कॉमर्सच्या आपल्या क्लास टीचरला पहिला मान. हां
काही वळायला रे.
बाबा खरं सांगतो, हात थरथर करायलेत बघा, पाय थरथर करायलेत, पण मी बोलणार आहे कारण की मॅडमनं सांगितलंय तू भाषण घ्यायचंय. हा, माझे पाय थरथर करायलेत. हा,
आयला कसं रे? बोल बाय.
तर आता
काय म्हणले?
जेव्हा नवीन नवीन कॉलेजमध्ये आलो, वर्गात बसलो, वर्गात दोन तीन पोरं काहीतरी उत्तर द्यायला होत्या. मला वाटलं अरे बाबा ही लय हुशार आहेत बाबा पूर्वा. पुन्हा कळालं 2-4 दिवस कॉलेजमध्ये गेल्यानंतर, अरे तर उद्या शिकवायचं, आजच वाचून येतात सगळं आणि आपल्यासमोर काय दाखवतात, लय हुशार आहे. पण जेव्हा दोस्त बघितले, दोस्ताचा रंग आमच्यासारखाच होता, त्यांच्यात मिसळलोच गडे. म्हणलं टेन्शन घ्यायचं नाही, कोण कसं का असणार, आपण आणि आपले दोस्त मस्त आहेत. दोस्तासोबतच चालू केला आपला कार्यक्रम.
टेन्शन घेतलंच नाही. पूर्व हुशार असू कसे असू, पण सौभाग्य म्हणजे मला वाटलं सुद्धा नव्हतं की पहिला काय दुसरा काय तिसरा तरी येईलच वाटलं नव्हतं मला. स्टेजवरती यायचं सौभाग्य भेटलं. असे सर्व शिक्षकांचा आभार मानतो की तिसऱ्या नंबरवरी म्हणजे पहिला काय दुसरा काय तिसरा येणं म्हणजे जोक नाही, पण घेतला तिसरा नंबर का होणार, आलो तिसरा नंबर. हा <laughs>
अरे
आता मग वर्गामध्ये बसलो होतो. तर आता मॅडम विषयी सांगायचं की आमच्या सापसोड मॅडमचे डोळे डोळे नाहीत बरं का, कॅमेरे आहेत कॅमेरे. हां, आता टीचर जर इकडं बघून शिकवायल्यात आणि माझी मान थोडी इकडं झाली, टीचर म्हणतात सवई बाहेर जायचंय का तुला?
कोणत्या मॅडम कोणत्या
मॅडमला कसं कळत होतं त्यांनाच माहीत बाबा. मी इकडं बघितलं, मागून बघित, मला वाटायचं शिकवायल्यात, कारण की अकाउंट विषय खतरनाक होता. नवीन नवीन आलं काय रेषाच वाढायच्या, रेषावाल्या तपशील सुद्धा लिहित नव्हतो मी, हाय तसंच लिहून टाकायचं. पण मॅडमचं असं शिक्षण होतं, अकाउंट नंबर एक जमायला लागलं, 71-72 मार्क पडायलेत. मॅडम तुमच्यात धन्यवाद.
भास्कर सुमित भाऊ, सुमित भाऊ तंडगे.
मॅडम जर तासाला म्हणायच्या, पोरं आता आमचे कॉमर्सचे म्हणले की खतरनाक, वाटलंच तर आमच्या खोशे मॅडमला विचारा पोरं कॉमर्सचे कसे आहेत. हां, तर मग पहिल्या मॅडम जर तासाला म्हणायचं आम्हाला, आता तुम्ही शांत बसा, तुम्हाला शेवटचे 5 मिनिट 100% देते, 100% तुम्हाला 5 मिनिट आहेत.
अरे हा कॉमेडी झालाय बटवारा कर रे, ऐकत नाही मला आता.
मग आम्ही बसायचो शांत शांत बसलं की ती कवा ती 5 मिनिट बी निघून जायचे. आका तास ताक टंग दिशा घंटा वाजायचा, टाटा झाला. मॅडमचा विषय कसा होता, सीधी बात नो बकवास, फक्त शिकवायचं निघायचं. आता आमचे शिंदे
बापू म्हणजे दुसरे सर काय पॉलिसी.
सर इंग्लिशला होते, कुठे गेले की? शिंदे सरचं कसं होतं, इकडला विषय असो तिकडला विषय असो काय का असो, फक्त पोरवाईकडेच ते विषय द्यायचा. सरने ग्रामर तर भारी शिकवलंच, पण आम्हाला जनरेटरवर कसं नाचायचं ते सुद्धा शिकवलं बरं का. कारण की कुणी बी काय केलं या बाई येडबे जनरेटरवर सुद्धा नाचते. त्यांचं कसं होतं, मुली म्हणजे कमळाच्या पाकळ्या, मुली म्हणजे कमळाच्या पाकळ्या आणि पोरं म्हणलं की लोखंडाच्या साकळ्या. काय सर काय नाही. हा,
आयला लय
पोरी म्हणलं की राधा, पोरं म्हणलं की गदा. अहो सर जाऊन एकदा आमच्या खोशे मॅडमला विचारा गदा आहे का कसा आहे. हा मॅडम, खोशे मॅडम सारखा आमच्या वर्गाला टुकार म्हणा काय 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 उपमा दिल्यात त्यांनाच माहीत बाबा.
कसे
मॅडम शिकवतात बरं का भारी. मॅडमला म्हणलं, मॅडम मला तुम्हाला आमच्या वर्गात यायचं आहे, आम्हाला मराठी शिकवा तुम्ही नवीन नवीन. मॅडम म्हणजे कसं फ्रीली बोलणार सगळ्याला. मग मॅडम काय म्हणल्या, चुकून पण तुमच्या वर्गात येणार नाही. मॅडम त्या सॉफ्टवेअर सरला काय म्हणतात, सॉफ्टवेअर मॅडम तुम्ही कसं सांभाळता तुमच्या वर्गाला तुम्हालाच माहीत बघा. आता कुठं आमचं, हां ठीक आहे.
बस कर रे बाबा.
शिकवतात ही सुंदर, मनाची ही सुंदर, बोलतात ही सुंदर, दिसतात ही सुंदर, आडनाव बी सुंदर, ते म्हणजे आमचे सुंदर सर बरं का.